कोराव आता स्कूटी घ्या म्हणून माग लागली. आता तिला होय तर म्हणलंय, आता बघू कधी घ्यायचंय. होय आ घ्यायचे बघू घे, दोन दोन चार दिवस थांब की का लगेच. पोरानो, ए पोरानो, स्कूटी घ्यायची का मम्मीला? मम्मीला स्कूटी घ्यायची का? हा काय लागा तू बी मम्मी गेली. ती ठेव, दसोडे गोष्टी असतात ती टाक खाली, टाक दुसरी काठी की ती टाक खाली, दसोडे गोष्टी टाक ती खाली. बापू इकडं आण ती काठी, बापू इकडं आण, इकडं मोड त्यात, इकडं इकडं पळ. निमी याला, निमी तुला, निमी त्याला. हो एवढे मोठीच काय गरज नाही, मोड तिकडं. आ मोडलं का? ताकद आहे का नाही माझ्यात? हा घ्या कुठली कोणाला घे घे. हा ती घेऊ, ही घेऊ, ही घ्या आणते. दोघाला दोन झाल्या का? हा हा न जा. मसर आबाला सोडू लागते ना. ए आबा लगा पैसे दे गेला का बायकोला स्कूटी घ्यायची लागा, दे गेला का थोडंफार तरी लागा. अरे काय पाठवते संध्याकाळी, त्या दिवशी म्हणला पाठवतो लागा. टिबकचा पण खर्च, टिबकच तर दे, राहू दे बाकी ती टिबकच तर दे. पाच हजार पाठवते की आता पैसे इकडे तिकडे लागा, थोडंफार तर देत जरा लागा. तिला स्कूटी घ्यायची आहे.
काय बेलाय? किती काय का?
हा
मग दोघात घेऊ की.
दोघात ना काय बाबा, नको नको नको, दोघात नको काय नको.
येडा होऊ नका मला. ए, भावा भावाला ठेवून घास खाऊ नको, पचणार नाही.
अरे स्कूटी दोघात घ्यायची काय करायचं आहे?
दोघात घ्या बघ, कुठे काय लय लांब जात नाही, गावात नाही इथं इथं गावात पोरं शाळा सोडायला ही बरं आहे. माझी बायको यायची सोडवल, तुझी बायको यायची सोडवल.
अय ही दोघात घे म्हणते, काय करूया?
मी पण देतो की पैसे.
नाही तर ती म्हणते नाही दोघात नको म्हणते.
अरे अरे अरे
अरे दोघात नको म्हणते,
हा, ते तुम्ही काय वेळ आहे?
नग म्हणते ती काय करायचं दोघात?
मी म्हणजे उभा राहिलो दोघात.
अगं लसूण लसूण
हा चालतंय चालतंय. आम्हाला मला मला स्टँड आहे बाजार.
गाड्याला बघा, महिन्याला दोन तीनदा मटण चारायचं ठरलंय बघा. त्या दिवशी आमचा दोघा ठराव झाला, एक मसन दोन शर्ट माझी ही घेऊन जायचं. आणि आपलं जे कडदार आहे ती त्याला चाराय दिलंय मसरातनी. माझी बी शर्ट खाऊ दे म्हणलंय आणि त्याची पिन मसर खाऊ दे म्हणलंय ना, आपली मस पिन कडदान चाराय दिलंय. गडी खुश झालाय बघा. कडदाना इकडं असतं पाच सात हजार आला असतं, पण जाऊ दे म्हणलं, इकून काय करायचं, आपली पण मस्त खाते, आपल्याला इकडं राखण्यापेक्षा आपलं वसूल होतंय. एकदा मटण चारलं का ओके, आबाचं काय टेन्शन नाही.
तू मसाला करते आहे पण त्याला लगेच आता होय म्हणलं तुला आश्वासन दिलं पण लगेच नाही बोलते बोलायला.
तर घेणार तर ना नक्की.
घेऊ की चार आठ दिवस पंधरा दिवस महिना थांबावं लागेल.
थांबेल की मी, पैसे गोळा करू लागेल मग.
हा तो तोपर्यंत काम कर.
काम तर रोजच करते, काम तर पूर्वी रोजच करते.
बापाकडून काय तर हातभार घे थोडाफार.
बापाला बापालाच घ्या तुम्ही, बापाला काय अधिकार नाही आहे.
माझा बापाला नाही बापाला माझा मोबाईल नाही साधा, स्कूटीसाठी पैसे घेऊन
हा मोबाईल नव्हता ना रात्री कसं झाल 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 बोलत होत.
मग
माझा हक्कच आहे तेवढा.
हा हक्क आहे मग हक्कान दोन रुपये द्या की लेकीला.
इकडे आता म्हातारा झालो की आता मी इकडे कुठला देऊ
लेकिन आता सांभाळावं लागेल बाला.
असं आहे काय? सबळ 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 मी ना काय म्हणत. रोज ध्यान व्हायला लागलंय बघा मित्रांनो. बघू आता घ्यायची तिला घेऊ तर म्हणलंय चार आठ दिवसानं इकडे तिकडे जुळणी करून घ्यावं लागेल. काम करते म्हणल्यानंतर घ्यावंच लागेल. तुमचं म्हणणं काय, घेऊ का नको तिला स्कूटी ते बी सांगा. पेरू खावाट लागले जरा जरा कच्च जायचं बघा. इथं एक जरा पिकलाय गाबळ का झालाय बघा. गावला बघा, नाच करायला नाही पेरू गावला बघा. हे असला आरत कच्चा पेरू चांगला लागतंय. दाडा दाडाच पेरू चांगला लागतोय बघा. आता ह्याला धुयाचा बियार रात खायचं. पेरू मी पिकू देत नाही, बारीक हाय तोपर्यंत तुम्हाला सांगतो तोडून खातो. काल एक खाल्ला होता, पूनमने एक खाल्ला होता आणि त्यानं बापून एक खाल्ला होता. यासाठी झाडं लावा लागतं. हे असं आपलं खायला भेटतं बघा, म्हणून झाडं लावा. आणि झाड पेरूला काय एक वर्षा वर्षाच्या आत फळ लागते. एका वर्षा मका भिजवायची अजून बघा. मका तिकडं तरकाटली. आबाला सकाळी थोड्या वेळ लागला, तिनं बंद केलं, बायकोनी केला कालाबा त्याच्या बंद केलं. आता मी थोड्या वेळानं आता पोरं बिरं शाळेतनं सोडून आलोय. आता करायचं मोटर चालू करायची. गावठी पण कसा पेरू एकच एवढा होता.
आणा की अजून आणा इकडं.
कशाला
अहो माझ्या हिरड्याला चांगलं असतंय म्हणते ते, आणा इकडं.
कशाला फोडायला कशाला फोडायला?
असतंय
चाकून पुरते
नाही नाही चाकू लावायचा असतोय, चाकून कॅन्सर होते.
हातात पुरते आणा. पितळीने कापते डब्याने का डब्याने कार्य आणा इकडं.
हा डब्यानंच कापायचा,
ऐका नाही
थोडाच घे.
काय घरचा पोरगा आहे,
काय अगं अर्धा घेतला जाग.
अर्धा बी नाही, अर्धा कमीच घेतलाय. तसं नाही पडत. हा
ए हाय का मी आणलाय तोडून की का
बारक्या लेकरावानी करते ते.
काय अगं अर्धा घेतलाच पेरू, दाखवूनच चुकी झाली. आयला बघा अर्धाच पेरू घेतला बघा, अर्धाच दिला मला, अर्धा हिने घेतला. या पेरू खायला मित्रांनो गोड लागतोय बघा एकदम.
हे असं आरत कच्चच पेरू खायचं बघा.
मसाला किलो कसा त्याच्याकडे
ह्याच्यावर मीठ टाकून खात जाऊ नका.
दोन तीन
मीठ टाकून बरीच जण खाते ती, पण मिठानं बीपी वाढतो, त्यामुळं मीठ टाकून मीठ जास्त खाणं किडनीला सुद्धा धोकादायक असतोय.
हातावर.
ओरिजिनल असंच.
तुला बाहेर येत नाही का?
अगे गाडी मनानच पळायला लागली
काय?
काय करायला ते आहे.
कुठली गाडी पडते?
ही गाडी.
बाकीच कामं झाली, डंका बिरडा नाही राहिले. घरचा डंका असलं तर पैसे पण त्याला कुठायचे.
मसाला करायचा चालू आहे बरं का मित्रांनो. आज कुणाला पाहिजे असेल तर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एकावन्न पंच्याण्णव या नंबरवर व्हॉट्सअपला हाय करा, डिटेल्स मिळून जातील तुम्हाला. पेरू पण आपल्या पेरू गोड आहेत हा.
हम्म. आणि चांगलं आहे, आतलं लाल नाही तावं.
हा. आणि विशेष म्हणजे किडत किडत सुद्धा नाही तर.
दुधात फवारणी द्यायला, दुधात फवारणी होतात,
आ हम्म.
बाजारात फवारणी असतो. पप्पी लावून पकवलं.
आंबच कधी मोठे होते काय माहित. आता मुळे चला जाऊ शकतो, त्या दिवशी सोडलं या, कधी होईल तो होईल आता.
आंब्याला अजून दोन चार वर्ष तर आंबे येत नाही.
पण दोन वर्षानंतर तर भरपूर खायला येते. तीनच पेरू झाले, पेरू सरत नाहीत आम्हाला.
लय पेरू लागले. मी काल दोन्ही पेरू खाल्लं होते यार.
झाड एखादा आणायचं लावायचं, दुसरं झाड.
मी एक खाल्ला होतो,
हा,
मी एक खाल्ला होता काल.
तिथं त्या ह्याच्यापाशी लावा. होय, कशाला म्हणे कुणी आणायचं.
कुणाला आणा.
तर मित्रांनो मसाला करायचा आला, कोणाला पाहिजे असेल तर सांगा.